आपल्या सर्वांच्या घरात दही हे नित्य नियमाने बनत असते, पण ताक हे कधी कधी बनवले जाते किंवा खूप कमी घरांमध्ये ताकाचे सेवन रोज केले जाते. ताक हे कोणकोणत्या आजारांवर खूप लाभदायी आहे? ताक रोज घ्यावे का? ताक हे अमृताप्रमाणे कसं काम करते? ताक हे 100 पेक्षा जास्त आजारांवर कसं काम करत असेल? या सर्व प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटणार आहेत, म्हणून व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहत राहा. सर्वात आधी आपण ताकाचे गुण काय आहेत ते पाहूया. ताक हे आयुर्वेदानुसार लघु आहे, म्हणजे पचायला खूप हलका आहे. त्याचबरोबर कोणत्याही पदार्थांची चव वाढवणार आहे, स्वादिष्ट आहे, चविष्ट आहे. ताक हे कषाय आणि आम्लरसात्मक आहे. ताक पचन वाढवणार आहे, ताक अग्नी वाढवणार आहे. त्याचबरोबर ताक हे वात व कफ या दोषांवर काम करणारे आहे. वाताचे 80 व्याधी आणि कफाचे 20 व्याधी याप्रमाणे ते 100 पेक्षा जास्त आजारांवर ताक काम करते. आयुर्वेदानुसार आपल्याला होणारे बरेच आजार हे मंदाग्नीमुळे होतात. मंदाग्नी म्हणजे काय, तर भूक कमी लागणे, त्याचबरोबर पचन व्यवस्थित न होणे, काहीही खाल्लेले असताना गॅस होणे किंवा ब्लोटिंग होणे, पोट साफ न होणे, या सर्वांमुळे आपल्याला आजार होतात. आणि अग्नी व्यवस्थित राहण्यासाठी, पाचक अग्नी वाढवण्यासाठी, त्याचबरोबर भूक व्यवस्थित लागण्यासाठी सर्वांसाठी ताक खूप महत्त्वाचं आहे. कारण ताक हे या सर्व आजारांवर किंवा या सर्व लक्षणांवर काम करतो. म्हणूनच आयुर्वेदानुसार ताकाला अमृत सांगितलेलं आहे. ताक हे आपण रोज घेऊ शकतो, त्याचबरोबर लहानांपासून मोठ्यांपर्यंत ताक सगळेच जण घेऊ शकतात. तुम्हाला असं वाटत असेल की जे पण आपण खातो ते पचलं पाहिजे, आपल्याला कोणताही त्रास झाला नाही पाहिजे, पाचनतंत्र उत्तम पाहिजे, तर तुम्ही रोज ताक सेवन करायलाच पाहिजे. कोणकोणत्या आजारांवर ताक हे उत्तम काम करते किंवा ते आजार कमी करण्यास मदत होते? वाताचे 80 आजार आणि कफाचे 20 आजार असे सगळे मिळून ते 100 पेक्षा जास्त व्याधींवर काम करते. आयुर्वेदानुसार खूप कमी असे पदार्थ आहेत जे आपले स्टमक, स्मॉल इंटेस्टाईन आणि लार्ज इंटेस्टाईन या तिन्हींवर काम करते. त्यातलाच एक पदार्थ आहे ताक. ताक हे जठर, पच्यमानाशय आणि पक्वाशय या तिन्हींवर काम करते, म्हणूनच ताकाला अमृत सांगितलेलं आहे. ज्यांना पण लूज मोशन्स होतात, जेवण केल्यानंतर लगेच वॉशरूमला जावं लागते, काहीही खाल्ल्यानंतर लूज मोशन्स होतात किंवा कोणताही नवीन पदार्थ खाल्ल्यानंतर तो पचत नाही, अशा सर्व व्याधींमध्ये ताक हे उत्तम काम करते. त्याचबरोबर ताक हे मूळव्याधीत सुद्धा खूप छान काम करते. त्यांना मूळव्याध आहेत पण त्याच्यामध्ये त्यांना रक्तस्राव होत नाही, फक्त पोट साफ होत नाही आणि गॅसेस होतात किंवा पचन व्यवस्थित होत नाही, अशा मूळव्याधीमध्ये ताक हे उत्तम काम करतं.
बऱ्याच पेशंटमध्ये असं दिसून आलेले आहे की फक्त ताकाचं नित्य सेवन केल्यानंतर piles सुद्धा कमी झालेले आहेत. ज्याप्रमाणे ताक हे गवतावर टाकल्यानंतर गवत जळून जाते, त्याचप्रमाणे ताक हे नित्य सेवन केल्यानंतर मूळव्याध किंवा piles चा त्रास कमी होऊन जातो. ज्या व्यक्तींना anemia किंवा पांडू आहे, म्हणजेच रक्त कमी राहतं, काहीही खाल्लं तरी रक्त वाढत नाही, त्याचबरोबर नेहमीच अशक्तपणा असतो, वेगवेगळी टॅबलेट्स, इंजेक्शन्स किंवा सिरप घेतल्या जातात तरीसुद्धा रक्त वाढत नाही, अशा सर्व व्यक्तींसाठी ताक हे खूप उत्तम काम करतं. अशा व्यक्तींनी ताक हे अर्धा चम्मच चित्रक चूर्ण याबरोबर घ्यायला सांगितलेलं आहे. यामुळे पाचक अग्नी वाढवतो, त्याचबरोबर आपल्या जठरामध्ये जो स्त्रोतावरोध झालेला असतो, ज्यामुळे आपल्याला भूक लागत नाही किंवा रक्त वाढत नाही, ते सगळं ब्लॉकेजेस कमी होतात.
त्याचबरोबर
म्हणूनच ताक हे नित्य सेवन करायला सांगितलेलं आहे. ज्या व्यक्तींना लघवी साफ होत नाही, गेल्यानंतर सुद्धा अडखळत होते किंवा थेंब थेंब होते, पोट मोकळं झाल्यासारखं वाटत नाही, अशा व्यक्तींनी सुद्धा ताक हे गुळाबरोबर सेवन करायला सांगितलेलं आहे. ताकाचा उपयोग हे विषम ज्वरामध्ये सुद्धा करायला सांगितलेला आहे. ज्यांना मलेरियासारखा त्रास किंवा टायफॉइडसारखा त्रास, 2 दिवसानंतर 3 दिवसानंतर वारंवार ताप येत राहते, अशा वेळेस बरेच जण अँटीबायोटिक चिकित्सा घेऊन थकलेले आहे, अशा व्यक्तींनी किंवा पेशंट्सनी ताकाचे सेवन करायचे आहे.
तर सर्व.
ज्यांना वजन कमी करायचं आहे अशा व्यक्तींनी किंवा स्त्रियांनी ताकाचं नेहमी सेवन केल्यावर, नियमित सेवन केल्यानंतर त्यांना वजन कमी होण्यासाठी मदत होईल. ताकाचे सेवन कसे करायचं आहे, तर ज्यांना वातासंबंधित विकार असतात, म्हणजेच ज्यांना पोट डब्ब होते, गॅसेस होतात, खाल्लेलं पचत नाही, वारंवार ढेकर येत राहतात, अशा व्यक्तींनी ताक हे सेंधे मिठासोबत खायचं आहे. पित्त प्रकृतीच्या लोकांनी ताक हे खडी साखरेसोबत घ्यायचं आहे. आणि कफ प्रकृतीच्या व्यक्तींनी, ज्यांना नेहमी आळस असतो, सूज येते, अंग जड झाल्यासारखं वाटतं, अशा सर्वांनी ताक हे हिंग, ओवा, जिरं किंवा त्रिकटू या चूर्णासोबत ताक घ्यायचं आहे. ताकाचे सेवन कोणी करू नये, तर ज्यांना रक्तपित्तासारखे आजार आहेत, ज्यांना चक्कर वारंवार येत राहते, ज्यांना पाळीमध्ये खूप जास्त स्राव होतो किंवा वारंवार पाळी येत राहते, कुठूनही ब्लीडिंग होते, नाकातून ब्लीडिंग होते, कानातून ब्लीडिंग होते, त्या अशा सर्व व्यक्तींनी ताकाचे सेवन हे करू नये किंवा खूप कमी प्रमाणात ताकाचे सेवन करावे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला ताकाचे खूप फायदे समजले असतील. त्याचबरोबर तुम्ही जर ताक सेवन करत नसाल तर आजपासूनच ताकाचा वापर हे तुमच्या आहारामध्ये नित्य असू द्या. चॅनलला अजूनही सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.